पर्यटक म्हणून Kolhapur आत आलेल्या एका व्यक्तीनं छत्रपती शिवाजी चौकातील स्मारकाजवळ पान तंबाखूची पिचकारी मारली. त्यावेळी एका शिवप्रेमीनं हा प्रकार पाहिला आणि संबंधित पर्यटकाच्या कानाला पकडून त्याला या कृतीबद्दल माफी मागायला भाग पाडलं. तसंच त्याला स्वच्छता देखील करायला लावली. अजूनही सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये इतकं साधं भान अनेकांना असत नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका असे फलक आपण वर्षानुवर्षे पाहतो, पण तरीही थुंकणाऱ्यांची संख्या कमी नाही. गेल्याच आठवड्यात राजारामपुरी पोलिसांनी रस्त्यावर थुंकणाऱ्या एका उर्मट तरुणाला धडा शिकवला होता. पण अजूनही अनेकांना सार्वजनिक ठिकाणी थुंकण्याची खुमखुमी थांबत नाही. बुधवारी रात्री असाच एक प्रकार घडला. एक पर्यटक आपल्या कुटुंबासह Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौक परिसरातील एका हॉटेलात आला होता. जेवणानंतर तंबाखू खाऊन तो शिवस्मारकाजवळ आला. त्यानं बिनधास्तपणे तिथंच पिचकारी मारली. ही घटना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पाहिली. त्यांनी त्या व्यक्तीला या प्रकाराचा जाब विचारला. इतकंच नव्हे तर त्या व्यक्तीला थुंकलेली जागा स्वच्छ करण्यास भाग पाडलं. यावेळी त्या व्यक्तीसोबत आलेल्या काही महिला नातेवाईकांनी कार्यकर्त्यांशी वाद घालण्याचा प्रयत्न केला, पण थुंकीमुक्त Kolhapur चळवळीची माहिती देऊन शिवछत्रपतींच्या स्मारक परिसरात थुंकलेलं खपवून घेतलं जाणार नाही असा सज्जड इशारा दिला. त्यानंतर त्या पर्यटकानं कुटुंबासह काढता पाय घेतला. मुळात सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये इतकी साधी समज अजूनही आपल्या समाजात रुजत नाही, हेच दुर्दैव म्हणावं लागेल.